नमस्कार मित्रांनो, पैशाचं गणित या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज आपण असा एक विषय पाहणार आहे जो विषय अतिशय महत्वाचा आहे, परंतु अनेकदा दुर्लक्षित राहिला आहे. तो विषय कोणता आहे ते आता आपण पाहूया. FinancialGoal म्हणजे काय, ते कसं करायचं, त्याचे फायदे काय आहेत, ते कसे ठरवायचे, हे सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तेही लक्ष देऊन पहा, कारण आपलं आर्थिक उद्दिष्ट ठरवताना प्रत्येकाला काही अडचणी येतात. त्या अडचणीवर आपल्याला मात करून आपल्याला पुढे जायचं आहे आणि आपलं FinancialGoal ठरवायचं आहे आणि ते पूर्ण करायचं आहे. आणि FinancialGoal म्हणजे काय हे जर तुम्हाला अगदी सुरुवातीला समजलं तर तुम्हाला सर्व घटक सहजपणे समजणार आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अजून कोणी पैशाचं गणित या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण अशीच नवनवीन माहिती आपल्या चॅनलवरती पाहायला मिळते. चला तर आता आपण पाहूया FinancialGoal म्हणजे काय. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर FinancialGoal म्हणजे आपल्या आयुष्यातील एखादे आर्थिक उद्दिष्ट होय. उदाहरणार्थ, पुढच्या वर्षी आपल्याला बाईक घ्यायची आहे, 5 वर्षानंतर आपल्याला घर बांधायचं आहे, 3 महिन्यानंतर आपल्याला चांगला मोबाईल खरेदी करायचा आहे, 10 वर्षानंतर आपल्या मुलाला उच्च शिक्षण द्यायचं आहे, 30 वर्षानंतर आपले रिटायरमेंट होणार आहे आणि त्यानंतरचं आयुष्य आपल्याला चांगल्या पद्धतीनं जगायचं आहे. या सर्व गोष्टी करण्यासाठी आजच आपल्याला FinancialGoal करणं महत्वाचं आहे आणि ते पूर्ण करण्याचा देखील प्रयत्न करणं महत्वाचं आहे. आणि बाईक खरेदी करणे असेल, घर विकत घेणं असेल, मुलाचं उच्च शिक्षण करणं असेल, या सर्व गोष्टींना आपण FinancialGoal म्हणतो. हे आर्थिक उद्दिष्ट शॉर्ट टर्म असू शकतं, मिडियम टर्म असू शकतं किंवा लॉंग टर्मही असू शकतं. शॉर्ट टर्म आर्थिक गोल म्हणजे काय की 3 महिन्यात मला बाईक घ्यायचं आहे, हे शॉर्ट टर्म आर्थिक गोल झालं. 5 वर्षानंतर मला घर विकत घ्यायचं आहे किंवा घर बांधायचं आहे, हे मिडियम टर्म आर्थिक उद्दिष्ट झालं. आणि 10 वर्षानंतर मला मुलाचं उच्च शिक्षण करायचं आहे, हे लॉंग टर्म आर्थिक उद्दिष्ट झालं. तर अशा वेगवेगळ्या प्रकारे आपण आपलं आर्थिक उद्दिष्ट ठरवू शकतो आणि ते पूर्ण करू शकतो. आता आपण पाहणार आहे की जे आपण FinancialGoal करतो त्याचा कालावधी सुद्धा ठरलेला आहे. म्हणजेच काय, शॉर्ट टर्म जे आपलं आर्थिक उद्दिष्ट आहे त्याचा कालावधी 1 ते 2 वर्ष असतो आणि शॉर्ट टर्म मध्ये अनेक गोल येतात. त्यामध्ये कोणते गोल येतात मग, तर 3 महिन्यात मला बाईक घ्यायची आहे, 1 वर्षामध्ये मला बाईक घ्यायची आहे किंवा स्मार्टफोन मला खरेदी करायचा आहे. त्याचबरोबर इमर्जन्सी फंड देखील आपल्याला तयार करायचा असेल तर तो देखील शॉर्ट टर्म गोल मध्ये येतो. म्हणजेच 50,000 असेल, 1 लाख असेल, 2 लाख रुपये आपल्याला जर इमर्जन्सी फंड तयार करायचा असेल तर तो देखील आपल्याला 1 ते 2 वर्षामध्येच करावा लागतो, म्हणून ते देखील शॉर्ट टर्म गोल मध्ये येते. मिडियम टर्म गोल मध्ये सुद्धा अनेक प्रकार येतात. त्यामध्ये येतं आपल्याला 5 वर्षाच्या आधी घर विकत घ्यायचं आहे, कार खरेदी करायची आहे, मुलाचं किंवा मुलीचं लग्न करायचं आहे, ह्या गोष्टी देखील मिडियम टर्म गोलमध्ये येतात, कारण याचा कालावधी आहे 3 ते 5 वर्ष याचा कालावधी आहे. लॉंग टर्म गोलचे सुद्धा अनेक प्रकार आहेत. त्यामध्ये मुलाचं उच्च शिक्षण असेल, रिटायरमेंट नंतरचं आयुष्य आपल्याला चांगलं जगायचं असेल, सेकंड आपल्याला घर घ्यायचं असेल, जे उद्दिष्ट 5 वर्षापेक्षा जास्त कालावधी नंतर आपल्याला पूर्ण करायचं आहे, अशी सर्व उद्दिष्ट लॉंग टर्म गोल मध्ये येतात. आणि या गोलच्या प्रकारानुसार आपण आर्थिक गुंतवणूक करणं महत्वाचं आहे किंवा आर्थिक नियोजन करणं महत्वाचं आहे. आणि प्रत्येक गोलनुसार आपले सेव्हिंग आणि इन्व्हेस्टमेंट बदलते. आता आपण पाहणार आहे की Financial Goal का ठरवावे. आपणाला समाजामध्ये असे काही लोक भेटतात की ते सहज म्हणतात की पैसा येतो आणि खर्च करतो, परंतु कुठेही नियोजन नाही किंवा कोणताही प्लॅन नाही. असं केल्यानं काय होतं की पैसा येतो किती आणि कुठे जातो हेच आपल्याला समजत नाही. म्हणून आपल्याकडं प्लॅन असणं गरजेचं आहे. आपण Financial Goal ठरवलं किंवा आपण तयार केलं तर आपला काय फायदा होतो? आपल्या खर्चावरती नियंत्रण मिळवता येतं, बचत करण्यासाठी आपल्याला मोटिवेशन मिळतं, आपणाला कोणती गोष्ट आता गरजेची आहे, कोणती गोष्ट नंतर गरजेची आहे हे ठरवता येतं. म्हणजेच काय, त्याचा प्राधान्यक्रम ठरवता येतो. आपल्या गुंतवणुकीला एक चांगली दिशा मिळते. Financial Goal म्हणजे तुमच्या पैशाचा एक गुगल मॅप आहे आणि तो गुगल मॅप तुम्हाला एक दिशा देतो आणि त्या दिशेने गेल्यानंतरच ते आपले Financial Goal पूर्ण होते. आता आपण गोल कसे ठरवावे हे पाहणार आहे. Financial Goal हे स्मार्ट पद्धतीने ठरवणं गरजेचं आहे आणि त्यासाठी स्मार्ट पद्धत वापरा. तर चला आपण पाहूया स्मार्ट पद्धत म्हणजे काय. स्मार्ट या शब्दातला एस म्हणजे स्पेसिफिक. आपलं जे गोल आहे ते स्पेसिफिक असणं गरजेचं आहे. म्हणजेच काय की नेमकं आपल्याला माहित पाहिजे की आपण ही गुंतवणूक कशासाठी करतोय आणि आपल्याला काय उद्दिष्ट पूर्ण करायचं आहे. एम म्हणजे मेजरेबल. मेजरेबल म्हणजे काय की ते उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी आपल्याला किती रक्कम लागेल हे फिक्स असणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ आपल्याला एक मोबाईल घ्यायचा आहे, त्यासाठी आपल्याला 25,000 ची गरज आहे. तर हे 25,000 म्हणजेच काय की एक फिक्स आपली अमाऊंट आहे आणि ती अमाऊंट आपण जमवण्यासाठी ते उद्दिष्ट आपण पूर्ण करतो. म्हणून म्हणजे आर्थिक उद्दिष्ट हे मेजरेबल देखील असणं गरजेचं आहे. त्यानंतर ए ए म्हणजे काय? अचिवेबल. ते गोल तुमच्या उत्पन्नानुसार पूर्ण होऊ शकणार आहे का हे देखील आपल्याला माहित पाहिजे. म्हणजे काय? अचिवेबल ते असणं गरजेचं आहे. आर म्हणजे रिअलिस्टिक असणं गरजेचं आहे. रिअलिस्टिक म्हणजे काय? मनात येईल ते नको, खरंच त्याची आपल्याला गरज आहे का? ज्या वेळेला गरज असते त्याच वेळेला माणूस ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो, म्हणून ते ध्येय रिअलिस्टिक असणं गरजेचं आहे. टी म्हणजे टाइम बाउंड, म्हणजे कालावधीचं सुद्धा मर्यादा असणं गरजेचं आहे. नाही मला हे आर्थिक गोल 2 वर्षात पूर्ण करायचं आहे, 5 वर्षात पूर्ण करायचं आहे का 30 वर्षात पूर्ण करायचं आहे, हे आपलं स्पष्ट असणं गरजेचं आहे, तेव्हाच ते गोल पूर्ण होईल. आता आपण पाहणार आहे बजेट आणि गोल. एकदा आपण गोल ठरवलं का आपलं त्यानुसार बजेट तयार करणं गरजेचं आहे किंवा बजेट वारंवार तपासणं गरजेचं आहे की जेणेकरून ते गोल पूर्ण करण्यासाठी आपलं बजेट देखील तितकंच प्रभावी असणं गरजेचं आहे. आणि बजेट प्रभावी असण्यासाठी आपल्याला 3 गोष्टी तपासाव्या लागतील, ते म्हणजे उत्पन्न, खर्च आणि बचत. या तिन्ही गोष्टींचा समतोल आहे का हे तपासणं फार गरजेचं आहे. एका उदाहरणाद्वारे आपण पाहूया. समजा आपलं उत्पन्न 50,000 आहे आणि त्यातील 30,000 खर्च आहे आणि बचत फक्त 20,000 आहे, तर या 20,000 मध्ये हे गोल पूर्ण करायचं असेल तर त्यासाठी त्याच पद्धतीचं गोल बनवावं लागणार आहे. गोल पूर्ण करण्यासाठी काही सोपे उपाय आता पाहूया. ऑटो सेव्हिंग चालू करूया, म्हणजेच काय की आपण बँकेतून SIP सुरू करूया, जेणेकरून आपल्या अकाउंट मधून महिन्याला पैसे वजा होतील आणि ते म्युच्युअल फंड मध्ये गुंतवले जातील आणि त्यातून आपल्याला आपले आर्थिक गोल पूर्ण करता येईल. व्हिजन बोर्ड बनवा, म्हणजेच काय की आपलं जे गोल आहे ते गोल एका कागदावर मांडा आणि ते मांडल्यानंतर ते आपणाला सतत पाहणं गरजेचं आहे. म्हणून अशा ठिकाणी ते चिटकवा किंवा अशा ठिकाणी ठेवा की जाता येता आपली नजर त्या गोलवरती जाईल. फालतू खर्च टाळा आणि तेच पैसे तुमचे गोल पूर्ण करण्यासाठी वापरा. प्रत्येक गोलसाठी वेगळे सेव्हिंग अकाउंट वापरा, म्हणजे पैशाचं योग्य नियोजन होईल आणि ते गोल पूर्ण करण्यासाठी उपयोगी पडेल. प्रत्येक महिन्याला आपली प्रगती तपासा, म्हणजे आपल्या लक्षात येईल म्हणजे आपलं आर्थिक उद्दिष्ट कसं डेव्हलप होतंय किंवा कसं पूर्ण होतंय याचा आपल्याला अंदाज येईल. हा व्हिडिओ खूप मोठा होतोय म्हणून आपण या व्हिडिओचा दुसरा पार्टही बनवतोय, तर त्या व्हिडिओमध्ये देखील आपण राहिलेली माहिती पाहणार आहे. हा व्हिडिओ लक्ष देऊन पहा आणि दुसरा भाग पाहण्यासाठी तयार राहा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी तयार राहा. धन्यवाद.